विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. आज आपल्या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचा एक ग्रुप तयार आपण करतोय. खरं तर माजी विद्यार्थ्यांनी एकत्रित व्हावं ही खूप वर्षापासूनची अपेक्षा आहे आणि प्रयत्नही तसेच चाललेले होते, पण त्या प्रयत्नांना विशेष साथ मिळाली नाही, कारण सोशल मीडिया. आता सोशल मीडिया खूप प्रगत झालेला आहे आणि या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सर्व माजी विद्यार्थी एकत्रित व्हावे अशी आमची खूप दिवसांपासूनची इच्छा आता पूर्ण होते आहे. आपल्या या सगळ्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा, एकत्रीकरण आपण लवकरच करणार आहोत आणि त्याकरता तुम्हा सगळ्यांची साथ आणि सहकार्य हे अतिशय आवश्यक आहे. आपल्या शाळेसाठी आपण काहीतरी नवीन करूया. आपल्या शाळेला उज्ज्वल भविष्याकडे नेण्यासाठी तुमचा सुद्धा सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही जसे शिकलात तसेच आताचेही विद्यार्थी तुमच्याही पेक्षा चांगल्या वातावरणात आनंदात शिकावेत. तुम्हाला ज्या फॅसिलिटीज मिळू शकल्या नाहीत त्या त्यांना मिळाव्यात, यासाठी सुद्धा आपल्याला काहीतरी काम करण्याची गरज आहे आणि याकरता तुम्हा सगळ्यांच्या सहकार्याची अपेक्षा आहे आणि आशा सुद्धा आहे आणि ते तुम्ही द्याल याची 100% खात्री आहे. या पुन्हा एकदा आपण आपल्या या परिसरामध्ये एकत्रित होऊया, जुन्या आठवणींना कुरवाळूया आणि त्या जुन्या आठवणीत रमूया. आपलं आयुष्य, आपलं जीवन ज्यावरती मोठं होत आहे, फुलतंय, साकारताय, त्या या आपल्या वास्तूला पुन्हा एकदा भेट द्या, या शिक्षकांना शिक्षिकांना भेट द्या, या शाळेला भेट द्या आणि पुन्हा ते आनंदाचे क्षण मनातल्या मनात अनुभवा. काहीतरी नवीन करूया सगळे मिळून. तर तुमचं स्वागत. एकदा शाळेत या आणि कडकडून भेटा मला.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आम्ही माजी विद्यार्थ्यांचं एक समिती गठीत करणार आहोत आणि ती समिती गठीत करण्यामागचा उद्देश की तुमचं सहकार्य आणि त्याच गोष्टीला आमचं सुद्धा सहकार्य लाभणार आहे. आणि हा एकत्रीकरण मेळावा आपण येत्या 8 तारखेला, म्हणजे शनिवारची जी 8 तारीख आहे, येत्या शनिवार, या येत्या शनिवारला 8 तारखेला आपण आयोजित केलेला आहे. तर बावशे सरांनी केलेल्या विनंतीप्रमाणे माझी सुद्धा एक विनंती आहे की तुम्ही शनिवारला 8 तारखेला 10 ते 11 या वेळेस तुम्ही यावं आणि एक समिती गठीत करून शाळेला एक प्रकारचं चांगल्या प्रकारचं सहकार्य करावं. कारण तुमच्या सहकार्यांनी आजचे जे छोटे विद्यार्थी आहेत ते यदाकदाचित त्यांचं भविष्य अंधकारमय असेल, तुम्ही त्यांना उजेडात आणू शकता. हीच आमची तुमच्याकडून अपेक्षा आहे, तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे आणि हे सहकार्य तुम्ही कराल.
आणि सहकार्य करून आम्हाला प्रोत्साहित कराल. आणि सोबतच आपल्याला निवडणूक घ्यायची आहे, त्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष हे राहणार आहेत आणि उपाध्यक्ष आम्ही 2 निवडणार आहोत, एक मुलांमधून आणि एक मुलींमधून. अशी आमची इच्छा आहे, तीव्र इच्छा आहे आणि त्या आमच्या इच्छेचा तुम्ही मान राखाल हीच आम्ही अपेक्षा करतो. त्यासाठी तुम्ही या येत्या शनिवारला वेळेवर म्हणजे 10 ते 11 या वेळेवर यावं आणि आम्हाला सहकार्य करावं हीच मी या ठिकाणी अपेक्षा करतो आहे. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी अनुश्री श्रीकांत पारखी, VinayakraoDeshmukh हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय लकडगंज येथे 1 तारखेपासून मुख्याध्यापिका या पदावर रुजू झालेली आहे. शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर सकाळी 10 ते 11 या वेळामध्ये आपण माजी विद्यार्थ्यांची एक समिती गठीत करण्यासाठी माजी विद्यार्थ्यांना आमंत्रित करीत आहोत. तर या समिती गठन करण्यासाठी लोकशाही पद्धतीने आपण त्या विद्यार्थ्यांना अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष असे वेगवेगळे पदं लोकशाही पद्धतीने देण्याचा प्रयत्न करणार आहोत. यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी मी तुम्हाला विनंती करते आहे. ही या ठिकाणी तुम्ही उपस्थित झाल्यावर आपण एक मोठा मेळावा पुढे काही दिवसांनी अरेंज करणार आहोत. मग त्या मेळाव्याचं सगळं प्रारूप कसं राहील, तुमच्या जुन्या आठवणी जागृत होतील, मित्रमैत्रिणींची भेटीगाठी होतील आणि जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. आणि या शाळेचा विकास करण्याच्या दृष्टीने आम्ही सर्व शिक्षक, पर्यवेक्षक, ज्येष्ठ शिक्षक आपल्या परीने खूप प्रयत्न करतो आहे. पण जर तुमचं सर्वांचं सहकार्य मिळालं तर आपण या विद्यार्थ्यांना अधिक चांगलं घडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत. तर त्या दृष्टीने तुम्हा सर्व माजी विद्यार्थ्यांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहोत. ही शाळा आपलीच आहे, ही शाळा आपली आहे हे समजून तुम्ही सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने आपल्या या शाळेमध्ये शनिवार दिनांक 8 तारखेला सकाळी 10 ते 11 या वेळेमध्ये उपस्थित राहावं अशी मी सगळ्यांना आग्रहाची विनंती करते.